तुमच्या घरातली जी लहान मुलं आहेत, आता जी चांगल्या प्रकारे बोलू शकतात, त्यांना तुम्ही एक स्तोत्र नक्की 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 शिकवा आणि हे रोज म्हणायलाही लावा. हे स्तोत्र जर लहान मुलांनी रोज म्हटलं तर त्यांची एकाग्रता वाढते, म्हणजे अभ्यासामध्ये एकाग्रतेची गरज असते आणि ती एकाग्रता चांगली होते. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चांगली होते, लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते. मुलं थोडं स्वस्थ बसायला देखील शिकतात. हल्ली मुलं खूप चंचल झाली आहेत आणि त्याला कारण आहे मोबाईल, TV, tablet, laptop या सगळ्या गोष्टींमुळे आभासी जग सतत त्यांच्यासमोर असतं. अशा मुलांना थोडंसं शांत आणि एकाग्र होण्याची गरज असते. यासाठीच हे स्तोत्र मदत करते. पण कोणतं स्तोत्र, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आज आपण ज्या स्तोत्राबद्दल जाणून घेणार आहोत ते स्तोत्र तुम्हाला माहिती असणार 100%. पण ते स्तोत्र रोज म्हटल्याने काय लाभ होत आहेत किंवा लहान मुलांच्या मनावर त्याचा किती चांगला परिणाम होऊ शकतो याबाबत मात्र तुम्हाला निश्चितच माहीत नसेल. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की ऐका. ते स्तोत्र आहे गणपती स्तोत्र. आता जरा एक मिनिट थांबा हां, मी गणपती स्तोत्राबद्दल बोलती आहे, अथर्व शीर्षाबद्दल नाही. अथर्व शीर्षाचा वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो. पण आज मी ज्या स्तोत्राबद्दल बोलते आहे ते आहे गणपती स्तोत्र. गणपती स्तोत्र वेगळं आणि अथर्व शीर्ष वेगळं. गणपती स्तोत्र जे आहे ते नारद पुराणातून घेण्यात आलेलं आहे आणि या गणपती स्तोत्राचं मराठीमध्ये सुद्धा भाषांतर करण्यात आलेलं आहे. म्हणजे जर संस्कृत म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही मराठी स्तोत्र सुद्धा म्हणू शकता. गणेश स्तोत्राचं नियमित पठण केल्याने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मन शांत होतं. मुलांनी हे स्तोत्र म्हटलं तर एकाग्रता साधायला त्यांना मदत होते, त्याचबरोबर त्यांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होते. गणरायाच्या कृपेने मुलांना विद्येचा आशीर्वाद मिळतो. जर तुम्हाला गणेश स्तोत्राचे उत्तम परिणाम हवे असतील तर तुम्ही लहान मुलांना ते सकाळी लवकर उठून स्नान करून मग म्हणायला सांगा. आता सकाळी शाळेत जाण्याची गडबड असते तर सकाळी नाही म्हणू शकत, मग संध्याकाळी म्हटलं तरी चालेल. गणपती बाप्पासमोर दिवा लावून लहान मुलांना घेऊन बसा आणि हे स्तोत्र लहान मुलांकडनं म्हणून घ्या. सुरुवातीला काही दिवस तुम्हाला त्यांच्याकडनं ते म्हणून घ्यावं लागेल. एकदा त्यांचं ते पाठ झालं की ते स्वतःसुद्धा म्हणू शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान मुलांना या स्तोत्राचा अर्थ समजावून सांगा. आता हे स्तोत्र लहान मुलांनी अवश्य म्हणावं असं जे आम्ही म्हणतो आहोत ते का म्हणतो आहोत, तर या स्तोत्रामुळे विद्यार्थ्यांना विद्येचा लाभ होतो असं या स्तोत्राच्या शेवटीच म्हटलं गेलं आहे.
या स्तोत्रामध्ये म्हटलेलं आहे की विद्यार्थी लभते विद्याम, म्हणजे विद्यार्थ्याला विद्यालाभ या स्तोत्रामुळे होतो. म्हणून विद्यार्थी जीवनामध्ये हे गणपती स्तोत्र म्हणणं आवश्यक आहे. आणि तसाच गणपती बाप्पा लहान मुलांचा आवडतं दैवत असतो, त्यामुळे गणपती बाप्पासाठी एखादं स्तोत्र त्यांना म्हणायला लावणं हेही सोपं जातं. सगळ्यात महत्त्वाचं, गणपती स्तोत्र खूप मोठं नाही, त्यामुळे मुलं म्हणायला कंटाळतील अशातलाही भाग नाही. अगदी 8 श्लोक आहेत, त्यामुळे आरामात गणपती स्तोत्र लहान मुलं म्हणू शकतात. हे स्तोत्र संकटनाशनम आहे असं या स्तोत्रामध्ये म्हटलेलं आहे. नारद पुराणातून घेतलेलं हे स्तोत्र संकटाचा नाश करणार आहे, म्हणजे लहान मुलांची कुठल्याही संकटामध्ये हे स्तोत्र रक्षा करणार आहे. तुमच्या घरामध्ये अगदी 5 वर्षाची मुलं असतील, 6 वर्षाची, 7 वर्षाची, अगदी 10-12 वर्षाची मुलं असतील किंवा कॉलेजला जाणारी, तुमचं ऐकणारी असतील, तर तुम्ही त्यांना सुद्धा हे गणेश स्तोत्र म्हणायला शिकवा आणि रोज म्हणायला सांगा. त्यांना म्हणा की तुम्ही देवापुढे बसून खूप वेळ काही करण्याची गरज नाही, फक्त सकाळी किंवा संध्याकाळी हे गणेश स्तोत्र मात्र नियमित आवर्जून म्हणा. सुरुवातीला तुम्ही त्यांच्याबरोबर बसत जा, काही दिवसांनी त्यांना सवय लागेल. मी मघाशी म्हटलं तसं हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, पण हे स्तोत्र मराठीत सुद्धा आहे. श्रीधर स्वामींनी त्याचा मराठी अनुवाद केलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला संस्कृत म्हणणं अवघड जात असेल तर तुम्ही मराठीसुद्धा म्हणू शकता. तरीही आग्रह असा राहील की संस्कृत स्तोत्र लहान मुलांना म्हणायला शिकवा, त्यामुळे त्यांचे उच्चार स्पष्ट होतात, वाणीला चांगलं वळण लागतं. बरं, आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न की या गणेश स्तोत्रामध्ये असं नक्की आहे काय? या गणपती स्तोत्रामध्ये आहेत गणपती बाप्पाची 12 नावं आणि कोणीही हे स्तोत्र रोज न चुकता 6 महिने सलग म्हणत गेलं तर त्या व्यक्तीच्या मार्गातल्या सर्व अडचणी अडथळे दूर होतात. तुम्ही एखाद्या मनोकामनेने हे स्तोत्र अगदी मोठी माणसंसुद्धा म्हणणार असतील, सलग 6 महिने म्हटलात तर गणेशाच्या कृपेचा अनुभव तुम्हाला सुद्धा नक्कीच येईल. आता हे गणपती स्तोत्र जर तुम्हाला लहान मुलांना शिकवायचं असेल, म्हणजे अगदी 5 वर्षाचे किंवा 6 वर्षाची मुलं आहेत त्यांना तुम्हाला हे स्तोत्र शिकवायचं आहे, तर रोज एकच श्लोक शिकवा. एक श्लोक चांगला आला की मग दुसऱ्या दिवशी पुढचा श्लोक घ्या, मग तिसऱ्या दिवशी पुढचा, असं करत करत रोज एक एक श्लोक जरी घेतलात तरी 8 दिवसामध्ये लहान मुलं चांगल्या प्रकारे ती स्तोत्र म्हणायला लागतील. हो, पण यासाठी तुम्हालाही तुमच्या हातातला मोबाईल बाजूला ठेवावा लागेल आणि लहान मुलांना वेळ द्यावा लागेल. लहान मुलांबरोबर बसावं लागेल आणि त्यांनाही गणेशाच्या भक्तीची गोडी लावावी लागेल.
मंडळी, कसं आहे, हल्लीचं जग स्पर्धात्मक आहे, ताणतणावाचं जीवन आहे, हे सगळं मान्य आहे. म्हणून तर आपल्याला मुलांना पुढच्या या धकाधकीच्या तणावग्रस्त जीवनासाठी तयार करायचं आहे की कुठलीही परिस्थिती आली तरी मुलांनी डगमगता कामा नये. कुठल्याही परिस्थितीशी दोन हात करायला मुलं तयार झाली पाहिजे. त्यासाठी त्यांचं आत्मिक बळ वाढणं गरजेचं आहे. ते आत्मिक बळ अशा कुठल्या तरी साधनेनेच वाढणार आहे आणि गणेशाची साधना ही लहान मुलांसाठी अत्यंत उपयुक्त साधना आहे. ती लहानपणापासूनच त्यांच्याकडनं करून घेतली तर मोठेपणी जेव्हा जगाचे टक्के टोणपे मुलं खातील तेव्हा मुलं भक्कम झालेली असतील प्रत्येक संकटाशी दोन हात करायला. भक्तीची शक्ती त्यांच्या बरोबर असेल. मग मंडळी, तुमच्या घरामध्ये तुम्ही कोणकोणती स्तोत्र म्हणता? तुम्ही तुमच्या मुलांना कोणती स्तोत्र शिकवली आहेत? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.